शिर्डी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मधील अपक्ष उमेदवार सरिता गणेश सोनवणे यांनी आपल्या प्रचार मोहिमेचा शुभारंभ केलाय. शिर्डी शहरातील पानमळा येथे नारळ फोडून या प्रचाराची सुरुवात करण्यात आली. प्रचाराच्या प्रारंभी सौ सोनवणे यांनी थोर संत पुरुषांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेतले. त्यानंतर पानमळा परिसरातील प्रत्येक घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. प्रभाग क्रमांक सातच्या सर्वांगीण विकासासाठी व परिवर्तनासाठी मी सज्ज असल्याचे यावेळी सोनवणे यांनी स्पष्ट केलंय. अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आल्यास कोणत्याही पक्षीय दबावाशिवाय प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या समस्यांवर प्राधान्यानं काम करू, असे आश्वासन त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिलंय.
माझं नाव सौ सरिता गणेश सोनवणे. मी प्रभाग क्रमांक सात मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. तर मला वार्ड नंबर वार्ड मधल्या सर्व लोकांनी साथ द्यावी आणि वार्डसाठी जे समजा जन सामान्य जनतेसाठी जे काही सामान्य प्रश्न असतील, ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू. आणि जी दडपशाही आमच्यावर होत आहे त्याच्यासाठी आम्हाला सर्वांची साथ गरजेची आहे. तर आम्हाला सर्वांनी साथ द्यावी आणि न्याय मिळवून द्यावा आम्हाला, एवढीच माझी विनंती आहे.
अ, खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि आमचं विजन असं आहे की दडपशाही फार होती वा दडपशाही व्हायला नाही पाहिजे. सर्वसाधारण घरातला उमेदवार या इलेक्शनसाठी उभा राहिलेला आहे, तर लोकांनी याचा न्याय द्यावा अशी जनतेला आम्ही विनंती करतोय. उमेदवाराचे नाव सरिता गणेश सोनवणे. त्यांनी सात नंबर प्रभागातून ओबीसी महिला प- परिवर्गातून फॉर्म भरलेला आहे व त्यांना सर्वांना विनंती आहे की सर्वसाधारण कुटुंबातला माणूस ह्या प्रक्रियेला तोंड देतो आहे, ती भरपूर प्रमाणात दडपशाही होत आहे, तर सर्वसाधारण लोकांनी या गोष्टीचा सर्व विचार करावा आणि जनतेने याचा निर्णय घ्यावा. मी एवढाच विचार सांगेन प्रभागामध्ये लोकांना की सर्वसाधारण माणूस आहे मी आणि माझ्याकडे कोणताही राजकीय वारसा नाही, राजकीय वारसा नाही आणि राजकीय वारसा नसल्यामुळे मला व पूर्ण प्रतिसाद सर्वसाधारण जनतेने द्यावा ही सगळ्यांना विनंती राहील माझी.
अंबिका माते की जय. सद्गुरु साईनाथ महाराज जय. आदित्य आघाडी की जय.